नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज देशभरामध्ये मतमोजणी सुरू झाली आहे आणि आपल्या सगळ्यांचं लक्ष स्वाभाविकपणे महाराष्ट्राकडे आहे. पण महाराष्ट्रातल्या निकालांमध्ये जेवढी चुरस आहे तेवढी देशातल्या काही मतदारसंघांमध्ये आपल्याला दिसत नाही आणि म्हणूनच आज आपण अशा काही मतदारसंघांचा आढावा घेतोय की जिथं मताधिक्य हे प्रचंड आहे. उदाहरणार्थ इंदोरमध्ये शंकर लालवानी हे भाजपचे उमेदवार तब्बल 10.5 लाख मताधिक्य मिळवून आघाडीवरती आहेत. त्याच मध्य प्रदेशमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया हे 4.5 लाख मतांनी गुना मतदारसंघातून आघाडी घेतली. शिवराज सिंग चौहान मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री विदिशामधून 6,04,522 मतांनी आघाडीवरती आहेत. राहुल गांधी इंडिया आघाडीचे सगळ्यात मोठे स्टार कॅम्पेनर रायबरेलीमधून 2,33,000 मतांची आघाडी मिळवली आहे. वायनाडमधून देखील ते 3,13,000 मतांनी आघाडीवरती आहेत. अखिलेश यादव समाजवादी पार्टीचे प्रमुख उत्तर प्रदेशमधील कनौजमधून लढतायत आणि त्यांनी आतापर्यंत 81,000 मतांची आघाडी घेतलेली आहे. कन्हैया कुमार हे विद्यार्थी आंदोलनातून पुढे आलेलं नाव, दिल्लीमधून ते यंदा नशीब आजमावत आहेत. परंतु भोजपुरी ऍक्टर मनोज तिवारी हे त्यांच्या विरोधामध्ये 1,09,000 मतांनी आघाडीवरती आहेत. मंडीमधून कंगना राणावत ही अभिनेत्री 73,000 मतांनी आघाडीवरती आहेत. गांधीनगरमधून अमित शहा देशाचे गृहमंत्री, भाजपाचे 2 नंबरचे नेते 5,88,000 मतांनी आघाडीवरती आहेत. डॉक्टर शशी थरूर तिरुवनंतपुरममधून लढतायत, काँग्रेसचे उमेदवार, ते 4,000 मतांच्या आघाडीवरती आहेत. आणि तामिळनाडूमधील भारतीय जनता पक्षाचा चेहरा बनू पाहणारे के अन्नामलाई, ज्यांची खूप चर्चा पूर्ण देशभर होती, ते आता 24,000 मतांनी पिछाडीवरती आहेत.